सक्रिय योगदान देणे होय. आणि यामध्येच कायद्याचे पालन, नैतिकता, लोकशाही या सर्वांचा सहभाग आपण केलेला आहे. पाहूया या भूमिकेमध्ये.
हॅलो.
हॅलो. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत स्पर्धकांसाठी.
आम्ही अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा मोहिदा तर्फे शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, आम्ही येथील विद्यार्थी आहोत. आज आम्ही आपणासमोर एक छोटीशी नाटिका प्रस्तुत करणार आहोत. आमची नाटिकेचे नाव आहे हेमलता आणि नाटिकेचे विषय आहे वैयक्तिक सुरक्षा, मानसिक, भावनिक आणि लैंगिक.
दृश्य पहिले, हेमलताचा जन्म.
अरे देवा, कितला उपास तपास करत वंशाला देवा मागवता रे. मुलगा जाता ते बरं होतं, ऐकाही लग्नी नाही देता ते बरं होतं.
आता माझे नाव पुढे कसं चालेल? हे का झालं ना शोभा? मला मुलगा होता, ही तुझी चूक आहे. माझे स्वप्न बंद केलंस तू.
दृश्य दुसरे, हेमलताची शाळा.
आजही मला शाळेत जाऊ देता का नाही? आज शाळेत काय काय शिकवतील बरं? हिंदीची कविता, बेटी युग में बेटा बेटी सभी पढ़ेंगे सभी बढ़ेंगे.
अय वडक भवानी, कुठे जाय रे?
मी शाळेत जाते आजी.
घर मला काम कोण करी? कपडा धुणं, भांडा इथला पसारा कोण आवरी?
अगं आजी, शाळेतून आल्यावर करेन सर्व कामे.
सांगेल सारखा एका नाही माय आई लोक ना जाणचे. आते काय दुनिया चांगले घालते का? पोरानं बोर पडापट वाढायच्यात. किती शाळा शिकशी, चिकी चिकी किती द्यायची, शेवट तुला चुकची.
दोन चार दिवस शाळामा जाणार नाही तर मरून जाशील का? उठून सुटून बाहेर जायला पाहिजे. सोन्या, उठे भाऊ, शाळेत जायला उशीर होतोय दादा.
आई, माझं दहावीचे वर्ष आहे, असं घाबरून घरी बसून कसं चालेल? एकविसाव्या शतकात आहोत आपण. तुमचा मान सन्मान कमी होऊ देणार नाही. विश्वास ठेवा माझ्यावर.
एकदा नाही म्हटलं ना, कळत नाही का तुला? खूप झालं तुझं रोजचं नाटक. एखाद्या दिवशी दोन काडी करशील. तुझ्याशी मनात रोजची भीती असते. वर्तमानपत्रे, बातम्या पावे तर काय ना काही ऐकायला बघायला मिळते.
अण्णा, जाऊ दे ना मला, माझं दहावीचे वर्ष आहे. असं घाबरून घरी बसून कसं चालेल? एकविसाव्या शतकात आहोत आपण. तुमचा मान सन्मान कमी होऊ देणार नाही. विश्वास ठेवा माझ्यावर.
बस आता, जन्माला आले नसतं तर बरं झालं असतं.
पण अण्णा.
पप्पा पप्पा, माझी तयारी झाली ना?
झाली का तयारी बेटा? चल तुला सायकल शाळेत पोहोचवून देतो.
दृश्य तिसरे, सोनूचा वाढदिवस.
चला आवरा फटाफट, आज माझ्या सोन्याचा वाढदिवस आहे. हे हेमलता, आवरते फटाफट.
हो आई.
सोनू बेटा कुठे आहे? बेटा सोनू, सोन्या,
माझी काय चूक झाली? मी मुलगी म्हणून जन्माला आली हे माझ्याशी असे व्हावे का? मी त्या सर्वांना नकोशी आहे. देवा, मला मुलगा म्हणून जन्म दिला असता तर बरे झाले असते रे. माझा कधी वाढदिवस झाला नाही. सोनूचा बर्थडे, सोनूला नवे कपडे, सोनूला हे, सोनूला ते, सोनूचंच कौतुक, सोनू सोनू सोनू. यांनी मला जन्म दिला नाही का? मी यांचा बाळच नाही का? काय एवढा भेदभाव? मी फक्त मुलगी आहे म्हणून मी जन्म घेतला असते बरं असतं रे. नको हे जीवन जिथे स्वतःच्या बाळासाठी प्रेमच नाही. या लोकांना कळत का नाही? मुलगी नसणार तर सृष्टीचा विकास कसा होईल? अण्णांनी कोणाच्या पोटी जन्म घेतलाय? ती देखील मुलगीच होती ना? आईंनी देखील कोणाच्या पोटी जन्म घेतलाय? ती देखील मुलगीच होती ना?
ए रे बाईजा, भांडे घासून घासून बारीक पडशील का? आवाज लवकर लवकर, एक काम धड करत नाही.
दृश्य चौथे, हेमलताची परीक्षा आणि आयुष्याची पण.
अण्णा, मला थोडे पैसे होते.
कशासाठी?
दहावीची परीक्षाची फी भरायची होती.
बघू.
पप्पा पप्पा, दीदी आणि मी शाळेत जात असताना वाटेवर मुलांनी दीदीचा हात पकडला आणि जोरात खेचला. तीन चार मुले होते, ते रोजच तिथे असतात.
का ग हेमलता, हे खरं आहेस का? काय जाते तुझे रोजचे नाटक?
अण्णा, हिनं लगीन नाही जर भाऊ, आईच्या हाती वजन कमी कर टाक.
हम्म.
आजी, अजून माझा लग्नाचा वय नाही. मी मुलगी आहे म्हणून मला शिकू द्यायचं नाही का? हा अन्याय आहे. द्या ना पैसे.
हो सांगितलं तुला, जा आता वाद घालू नको.
अण्णांनी माझी फी भरली असती तर मला परीक्षा देता आली असती. माझ्या मैत्रिणी दिव्या, काव्या, विशाखा सर्वजणी पास झाल्यात. आयुष्यात पुढे जाऊन ते आता डॉक्टर, वकील, अधिकारी होतील. हा एवढा विरोध का? चेक करणाऱ्यांनी काढली, याच्यात माझा काय दोष आहे का? मी नारी, माय मी, अनुजाही मी, मीच भगिनी, भार्याही मी, तरी का नकोशी मी? निष्ठा मी, प्रतिष्ठाही मी, मीच आबरू, बेआबरूही मी, तरी का नकोशी मी? शक्ती अबलाही मी, मीच रुद्र वस्तलाही मी, तरी का नकोशी मी? आधी मी, अनंत मी, काल आज उद्याही मी, तरी का नकोशी मी? जन्माला आल्यापासून आजपर्यंत मला कोणी समजून घेतलंच नाही. माझ्या या जीवनाला अर्थच उरला नाही. असा जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
आजी पण आवडली मला. आजी पण आवडली.
हेमलता, हे तू काय केलंस बाळा? माझ्याकडून चुकी झाली. तूच माझ्या पोटाचा गोळा होतीस.
बाळा, मी चुकलो, तुला समजू शकलो नाही.
बाबांनो, आमच्याकडून जेव्हा घे तशी तुम्हाला कर्ज.
प्रत्येक मुलीला आपला बाप हाच आदर्श असतो, तसे वागा, माझी सारखे नका करू.
हेमलता, हाय म्हणून मी नापास झाले, मला माफ कर बाळा.
हेमलता नाटक समाप्त.
जत्रा जत्रा.
हॅलो.